तासगाव तालुक्यातील येळावी गावामधील जाधव मळा येथे नवदाम्पत्यासोबत एक हृदयद्रावक घटना घडलेली आहे. राज संजय जाधव आणि त्यांच्या पत्नी ऋतुजा राज जाधव यांच्यासोबत काय झालेलं आहे ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. जाधव कुटुंबियांनी बुधवारी रात्री एकत्रित जेवण केले. त्यानंतर राज आणि ऋतुजा हे दाम्पत्य आपल्या बेडरूममध्ये झोपण्यासाठी गेले होते. पण मध्यरात्री दीडच्या सुमारास राज यांच्या बेडरूममधून उलट्यांचा आवाज राज यांच्या वडिलांना ऐकू येऊ लागला. त्यामुळे वडिलांनी त्यांच्या बेडरूमकडे धाव घेतली. बेडरूमचा दरवाजा उघडून त्यांनी आतमध्ये प्रवेश केला असता त्यांना राज आणि ऋतुजा हे विष विषारी औषध प्राशन करून बेशुद्ध अवस्थेत असल्याचे दिसून आले. कुटुंबियांनी तातडीने दोघांना तासगावातील खाजगी रुग्णालयात दाखल केले, पण डॉक्टरांनी ग्रामीण रुग्णालयात येथे नेण्याचा सल्ला दिला. मात्र तेथे उपचारापूर्वीच डॉक्टरांनी ते दोघे मृत झाल्याचे सांगितले. मृत राज आणि ऋतुजा यांचा विवाह सुमारे अकरा महिन्यांपूर्वी झाला होता. राज जाधव हे बिस्किटे बनवण्याचा व्यवसाय आणि द्राक्षबाग शेती करत होते. राज यांचे बी एस सीपर्यंतचे शिक्षण झाले असून ते नोकरीच्या शोधात होते. सध्या ते शेत स्वतःची शेती करत होते, तर त्यांच्या पत्नी गृहिणी म्हणूनच काम करत होते. तर असं पाऊल उचलण्यापूर्वी तुम्ही कुटुंबियांशी बोलले पाहिजे किंवा जवळच्या व्यक्तीसोबत बोलले पाहिजे, अशा असंख्य कमेंट्स लोकांनी केलेले आहेत. अलीकडे नवदाम्पत्यामध्ये आत्महत्येचे प्रमाणसुद्धा वाढलेले आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.